नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज शहरात युतीमध्ये, महायुतीमध्ये सहभागी असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीने शहरातील जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे जवानांनी शौर्य गाजवून मोहीम फते केली, त्यांचं कौतुक करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, मोहन पनुरे, सहसंपर्क प्रमुख, त्याचबरोबर जिल्हा समन्वयक सुधीर पाटील, माजी नगरसेवक बाळासाहेब शिंदे आदी मंडळी यात सहभागी झाली होती. सर्वप्रथम जिजाऊ मासाहेबां यांना पुष्पहार अर्पण करून ह्या तिरंगा रॅलीचा प्रारंभ झाला. रॅलीच्या मार्गक्रमण करताना भारत माता की जय, सर्व सैनिकांच्या विषयी गुणगौरव असलेल्या घोषणा वगैरे देण्यात येत होत्या. शेवटी वाटेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास रॅलीच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस, पुतळ्यास पुष्पहार करून रॅलीची सांगता झाली. उद्या ही शहरात काळा मारुती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान सकाळी 8:30 वाजता ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल सन्मान म्हणूनच तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीचं जे आयोजन केलं आहे आणि हे रॅलीचं संयोजन करण्यात येणार आहे, यात भारतीय जनता पक्षाची मंडळी प्रमुख असणार असल्याची चर्चा शहरात सुरू आहे. मग केंद्रात सरकार यांचंच, राज्यात यांचंच, केंद्र सरकारच्या निर्णयामुळं ऑपरेशन सिंदूर झालं आणि भारताच्या सैनिकांनी यश मिळवलं. मग या सैनिकांचं कौतुक करण्यासाठी दोन दोन तिरंगा रॅलीचं आयोजन का, असा प्रश्न यावर आज शहरात चर्चा सुरू आहे. बघूया आता उद्याच्या रॅलीला कसा प्रतिसाद मिळतो आणि हे काय होतं ते. असो.
जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांचा 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्या अगोदरच त्यांची बदली करण्यात आली असून त्यांना बदलीनंतर कुठं अद्यापपर्यंत पोस्टिंग देण्यात आलं नाही. मात्र धाराशिवच्या नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून <clears throat> प्रथमच एका महिलेची नेमणूक करण्यात आली आहे. रिंकू या 2018 बॅचच्या IPS असून त्या सांगली येथून बदली होऊन धाराशिव येथे येत आहे. तर पूर्वी अतुल कुलकर्णींच्या जागी आलेले संजय जाधव हे सातारा येथून बदली होऊन धाराशिव येथे आलेले आहेत. नूतन जिल्हा पोलीस अधीक्षकांसमोर तुळजापूर ड्रग तस्करीचं हे आहे, त्याचबरोबर परांडा आणि तुळजापूर येथील मटका बुक्कीचं जे नवीन प्रकरण उद्भवलं आहे, ही प्रकरणं सर्वात सामोरं त्यांना सामोरं जावं लागणार आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील या दोघांनी सतत पाठपुरावा केल्यामुळं रेल्वे खात्यानं धाराशिव येथील रेल्वे स्टेशनला धाराशिव असं अधिकृत नाव देण्याचं परिपत्रक काढलं असून त्याची 21 मेपासून अंमलबजावणी सुरू झाली आणि आता धाराशिव रेल्वेच्या रेल्वे स्थानकावर ध्वनिक्षेपणातून धाराशिव रेल्वे स्टेशनवर येणारी रेल्वे हरंगुळ ते पुणे स्टेशन असेल असं आता उद्घोषणा पण सुरू झालं आहे. या नामांतरासाठी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सतत पाठपुरावा केल्यामुळं हे सर्व घडलेलं आहे.
हवामान खात्यानं धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाचा येलो अलर्ट दिल्यापासून आज सलग चौथ्या दिवशीही पावसानं हजेरी लावलेलीच आहे. दररोज दुपारनंतर धाराशिव शहर आणि जिल्ह्यात अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. तो कधी सलग काही वेळ मोठा असतो तर नंतर बारीक रिपरिप सुरू असते. कधीमध्ये या पावसाबरोबर जोरकस अशी हवा पण सर्वत्र येत असते आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं, नागरिकांचं अतोनात नुकसान होत असते. गेल्या 3 दिवसपासून, 3-4 दिवसापासून पडत असलेल्या अवकाळी पावसामुळं धाराशिव जिल्ह्यात 3 जणांचा बळी गेला असून जो 60च्या आसपास जनावरं पण याच्यात मृत्युमुखी पडली आहे. अनेक नद्या, ओढे, नाल्यांना पूरसदृश्य परिस्थिती काल आणि परवा दिसून येत होती. हा पाऊस आणखी 1-2 दिवस असाच पडत राहील असा हवामान खात्याचा अंदाज असून जनतेनं त्याबाबत दक्षता घ्यावी असंही जिल्हा प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.